नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर भारतीय डाक विभागामध्ये जर आपला अर्ज भरला असेल तर आता महाराष्ट्रासाठी चौथी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही चौथी यादी कशा प्रकारे लावण्यात आलेली आहे आणि किती टक्केवारीवर यामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत जाईल. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे indiapostgdsonline.gov.in, ही वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि या ठिकाणी बघा GDS online engagement schedule July 2024 short listed. ठीक आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी जे तुम्हाला प्लसचं बटन दिसत आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि बघा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र बघायचं आहे. महाराष्ट्राचा समोर जे प्लसचं बटन दिसत आहे ते महाराष्ट्रासमोर प्लसचं बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी बघा महाराष्ट्राची चौथी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर यावर सप्लिमेंटरी लिस्ट 4, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्याबरोबर ही जी यादी आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल, लिस्ट 4 महाराष्ट्र सर्कल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी डिव्हिजन दिलेलं आहे, ऑफिस, पोस्ट नेम, तुमची कॅटेगरी, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, तुमची नियुक्ती किती टक्केवर झालेली आहे आणि कोणत्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्या डिव्हिजनचं नाव. तर संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल डिव्हिजननुसार. तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरलेला आहे त्या डिव्हिजनमध्ये आपली यादी चेक करावी लागेल. ठीक आहे, तर यामध्ये बघू शकता तुम्ही, नंतर अकोला डिव्हिजन, नंतर अमरावती डिव्हिजनमध्ये पण बरेचसे विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी आलेले आहे. तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ज्या विद्यार्थ्यांना 85+ मार्क्स असेल त्यांनी या ठिकाणी आपला निकाल चेक करायचा. संपूर्ण निकाल डिव्हिजननुसार जाहीर केलेला आहे. या यादीमध्ये 688 विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला 14 जानेवारीपर्यंत, लक्षात ठेवायचं, 14 जानेवारीपर्यंत संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये आपले संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जावं लागेल. ठीक आहे, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटचे 2 सेट झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे, सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे, ओरिजिनल डॉक्युमेंटचे 2 सेट तयार करायचे झेरॉक्स आणि त्याच्यावर स्वतःची सही करायची. 14 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला ते संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन ते चेक करावं लागेल. ठीक आहे, तर तुमचं रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी असेल तुमच्या नंबरसमोर, तर तुमच्या नंबरसमोर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे जे ठिकाण दिलेलं आहे, डिव्हिजन दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, 14 जानेवारीची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण PDF पाहायची असेल साईडवर अवेलेबल आहे, अशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर आणखी याच्या 4-5 याद्या लागणार आहे, त्या यादीमध्ये पण तुमचं नाव चेक करू शकता. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.